जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
आध्यात्मिक शुद्धीकरण आणि वाईटावर चांगल्याचा विजय दर्शवण्यासाठी होळी उत्सव साजरा करण्यात येतो. लता बिडवे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मुली आश्वी बुद्रुक, तालुका संगमनेर येथील उपक्रम शिक्षक हे नेहमीच दैनंदिन अभ्यासाबरोबरच विद्यार्थिनींना विविध सण कसे साजरे करायचे व का करायचे याबद्दल मार्गदर्शन करतात. आज रंगपंचमीच्या दिवशी मुलींनी रंग खेळण्याबरोबरच नैसर्गिक रंगांचा वापर करत रंगपंचमीचा आनंद कसा घ्यायचा याबद्दल शाळेचे मुख्याध्यापक भाऊसाहेब गीते यांनी मार्गदर्शन केले. होळीनंतर पाचव्या दिवशी साजरा होणारा रंगपंचमी हा सण महाराष्ट्र, गुजरात आणि मध्य प्रदेशसारख्या राज्यांमध्ये साजरा केला जातो. भगवान श्रीकृष्णाचा सन्मान करण्यासाठी रंगीत पावडर आणि पाण्याच्या फुग्याच्या लढाईने होळी उत्सवाचा शेवट होतो आणि आध्यात्मिक शुद्धीकरण आणि वाईटावर चांगल्याचा विजय दर्शविला जातो, असे लता बेडवे यांनी सांगितले. आपल्या पारंपरिक पठडीबाज शाळांमध्ये शिक्षक ज्ञानाचे खजिनदार असतात. चूक का बरोबर हे ठरवण्याचा अधिकारही त्यांच्याकडेच असतो. असे असतानाही येथील जिल्हा परिषद शाळेमधील उपक्रमशील शिक्षकामुळे आजही गावातील तसेच परिसरातील पालकांची इंग्लिश मीडियम शाळेऐवजी या शाळांकडे ओढ दिसते. शाळांमध्ये विद्यार्थी स्वतंत्रपणे विचार करण्याची आणि स्वअभ्यासाची कौशल्य आत्मसात करण्याची संधी येथे मिळते. यामुळे मुलांना शिकायला आनंद वाटत असल्याचे संगीता क्षीरसागर यांनी सांगितले. मुख्याध्यापक भाऊसाहेब गीते, संगीता क्षीरसागर, लता बेडवे, रंजना शिंदे या उपक्रमशील शिक्षकांकडून विद्यार्थ्यांना खेळातून शिक्षणाकडे व संस्कृतीतून अभ्यासाकडे घेऊन जाण्याच्या पद्धतीमुळे आजच्या काळामध्येही जिल्हा परिषदेकडे पालकांचा कल जास्त असल्याचे दिसत आहे. प्रतिनिधी वैभव ताजने, आश्वी.
द्वापार युगात बाल श्रीकृष्ण आपल्या गोपाळांबरोबर किंवा सोंगड्यांबरोबर पिचकारीने रंग खेळायचे आणि उन्हाची लाही कमी व्हावी हे त्यामागचं उदाहरण राहायचं, उद्देश राहायचा. तीच प्रथा आजही आपण चालवत आणलेली आहे. आम्ही जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आश्वी बुद्रुक मुली या शाळेतून सुद्धा हा उपक्रम चांगल्या पद्धतीने आणि एक सांस्कृतिक परंपरेचा वारसा जपावा या उद्देशाने आम्ही तो आज आमच्या शाळेमध्ये मुलींनी सुद्धा उत्कृष्ट प्रकारे रंगपंचमीचा आणि श्रीकृष्ण जसा राधेबरोबर रंग खेळायचा तसं आमच्या मुलींनी सुद्धा खूप छान प्रकारे रंग खेळले आणि जुन्या प्रथेला नक्कीच उजाळा भेटला. शिवाय दररोजच्या अभ्यासक्रमाच्या टेन्शनमधून मुली जरा टेन्शन फ्री वातावरणामध्ये आज खूप छान पद्धतीने त्या रमल्या आणि आम्हालाही त्यातून खूप छान आनंद मिळाला. जिल्हा परिषद शाळा कुठेच कमी पडत नाही हे आम्ही आमच्या शाळेतून या उपक्रमातून सिद्ध केलेलं आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.